कौलापूर ते कुमठे फाटा रोडवर ट्रॅक्टर आणि मोटरसायकलचा भीषण अपघात झाला. या अपघातात मोटरसायकलवरील दोघे गंभीर जखमी झाले. या प्रकरणी रवींद्र सीताराम कांबळे, वय 60, राहणार महादेव मंदिर पाठीमागे, कौलापूर यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार अज्ञात ट्रॅक्टर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 4 फेब्रुवारी रोजी रात्री 7:15 वाजण्याच्या सुमारास ट्रॅक्टरवरील अज्ञात चालक यानं त्याच्या ताब्यातील KA 24 TB 4365 हा उसानं भरलेला ट्रॅक्टर ट्रॉली तोरणा हॉटेलजवळ कौलापूर ते कुमठा फाटा जाणाऱ्या रोडवर पार्किंग नसलेल्या ठिकाणी कोणतीही खबरदारी न घेता ट्रॅक्टर ट्रॉलीला रेडियम न लावता तसाच रस्त्यावर लावून कुठेतरी निघून गेला. फिर्यादी कोल्हापूरकडे निघाले असता त्यांना अंधारात ट्रॅक्टर ट्रॉली डोळ्यास न दिसल्यानं फिर्यादी चालवत असलेली MH 10 DR 4715 ही मोटरसायकल ट्रॅक्टर ट्रॉलीला धडकली. या अपघातात फिर्यादीस आणि विक्रम सुद्धा मोहिते, राहणार कोल्हापूर यांच्या डोकीस, छातीस आणि डाव्या हातास मार लागून कानातून रक्त येऊन अपघातात दोघे गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी फिर्यादीनं अज्ञात ट्रॅक्टर चालकाच्या विरोधात सांगली ग्रामीण पोलिसात तक्रार दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.